आज सोमवार दिनांक 19 मे 2025 आपण 13 मेला PWD सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देऊन सांगितलेलं होतं की हे जे काही रस्त्याचं 2 वर्षापासून काम चाललेलं आहे ते काम तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा असं त्यांना निवेदन दिलेलं होतं. त्यांनी लेखी आपल्याला दिलेलं होतं की 19 मे पर्यंत आम्ही कसल्याही परिस्थितीत युद्ध पातळीवर काम चालू करतो असं सांगितलं होतं. पण 19 मे पर्यंत काही त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही. म्हणून आज अंतरगाव गाव किंवा परिसरातील सगळे नागरिक हे स्वतःला रस्त्याच्या मधोमध अर्धा खड्डा खंदून लवकर सुरू करावे अशीच आमची सगळ्यांची त्यांना विनंती असणार आहे, मागणी असणार आहे. धन्यवाद. हे आंदोलन आमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही. हे आंदोलन गेल्या 2 वर्षापासून बार्शी पाथरुड रोड हा मंजूर आहे. 2 कोटी रुपये त्याचं बजेट येऊन पडलेलं आहे, तरी सुद्धा संबंधित कॉन्ट्रॅक्टर हा काम करत नाही. संबंधित प्रशासन या कामाकडे दुर्लक्ष आहे. थोडंफार काम केलेले रस्त्याला खडी आणून टाकलेले, त्या रस्त्याने मोकळं सुद्धा जाता येत नाही. त्यामुळे हा रोड लवकरात लवकर याचं काम पूर्ण करून आम्हाला आणि या संपूर्ण नागरिकांना या रोडचा लाभ मिळावा यासाठी हे आंदोलन आहे. लवकरात लवकर प्रशासनाने हे काम पूर्ण करावं यासाठी हे आंदोलन आहे.